तू महाभारती थंड झुळूक वाऱ्याची ही एक नवीन रूपककथा. लेखक डॉक्टर श्रीकृष्ण जोशी, रत्नागिरी. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. रूपककथा तू महाभारती थंड झुळूक वाऱ्याची. स्थिती विचित्र होती. गर्दीचा महासागर उसळला होता. लाटांवर लाटा येऊन आदळत होत्या. गर्दी बेभान होती. गर्दी दिशाहीन होत होती. गर्दी पुढं सरकण्याचा प्रयत्न करत होती, पण कुणाचंही पाऊल पुढं पडत नव्हतं. श्वास घेता येत नव्हता. पुढं जाण्याचा ध्यास मागं येऊ देत नव्हता. जिथं पाहावं तिथं माणसंच माणसं. मान वर करून जगण्यासाठी श्वास शोधणारी माणसं, पुढं जाण्याचा रस्ता शोधणारी माणसं, समोरचं भासमान असणारं क्षितिज हेच आपलं अंतिम मानणारी माणसं, स्थावर जंगमाचा विचार सोडून दिलेली माणसं, परावलंबित्वामुळं मनानं अधू आणि अपंग झालेली माणसं, डोळ्यादेखत पैशाचा कचरा होताना पाहणारी माणसं. गर्दी वाढत होती. वातावरण अविश्वसनीय बनत चाललं होतं. पायाखालची जमीन दिसत नव्हती. बहुधा ती खचत असावी असा भास सर्वांना होत होता. रावांना, रंकांना, पुरुषांना, स्त्रियांना मुलांचा प्रश्नच नव्हता. त्यांचं विश्व निरागस, अबोध होतं. त्यांच्या प्रश्नांचे झरे आटले होते. मात्र त्यांच्या डोळ्यातलं केविलवाणेपण पाहवत नव्हतं. ते दोघंही त्या गर्दीत नव्हते, पण अशा जागी होते की तिथून सगळं भोवताल त्यांना लख्ख दिसत होतं. भगवंता, हे किती काळ चालणार अजून? न राहवून नारद मुनींनी विचारलं. श्रीकृष्ण नेहमीप्रमाणे हसला. हाच प्रश्न तू मला महाभारतातल्या 18 दिवसांच्या युद्धापूर्वी विचारला होतास, आठवतंय? हो, पण तो काळ वेगळा होता, परिस्थिती वेगळी होती, प्रसंग वेगळा होता आणि तेव्हाचे प्रश्नसुद्धा वेगळेच होते. श्रीकृष्ण पुन्हा एकदा हसला. तुझ्या या हसण्याचं गूढ मला कधी उकललंच नाही. माझ्या हसण्यात तुला गूढता का वाटते ते मलाही उमगत नाही नारदा. मी हसलो त्याचं कारण वेगळंच आहे.
तुला महायुद्धाची, तेव्हाच्या परिस्थितीची, प्रसंगाची आठवण आली. इतक्या वर्षानंतर तू अजूनही ते विसरला नाहीस. याचाच अर्थ काळ बदलला तरी परिस्थिती, प्रसंग, प्रश्न तसेच असतात. अगदी महायुद्धसुद्धा तसंच असतं हे तुझ्या लक्षात आलं. याचं हसू आलं. परिस्थिती आणि प्रश्न आत्ता जीवनमरणाचे झाले आहेत. प्रसंगांचं म्हणशील तर ते प्रसंग आणि पुन्हा परिस्थिती माणसाने स्वतःच ओढवून घेतली आहे. मला हे दिसत नाही असं समजू नकोस. जमीन हा युद्धाचा विषय तेव्हाही होता आणि आत्ताही आहे. जैविक शस्त्रांचा विचार तेव्हाही झाला होता आणि आता तर तो वास्तवातही आला आहे. परिस्थितीचं आकलन त्या काळात फार थोड्या जणांना झालं होतं आणि आत्ताच्या काळात तसंच झालं आहे. नारदा, प्रसंग किती गंभीर आहे याची जाणीव तेव्हा कौरव आणि त्यांचे साथीदार वगळता सर्व धुरंधरांना होती. परिणाम किती भयानक होणार आहेत. प्रगतीचं, विकासाचं चक्र कित्येक दशकं पाठी लोटलं जाणार आहे. जगणं भयावह होणार आहे. पृथ्वीचं सौभाग्य हिरावून घेतलं जाणार आहे. याचं भान तेव्हाही होतं आणि आत्ताही आहे. सगळा आसमंत प्रश्नांच्या ढगांनी व्यापून जाणार आहे आणि भविष्य अंधारमय होणार आहे हे तेव्हाही कळलं होतं आणि आत्ताही कळलं आहे. पण श्रीकृष्ण बोलताना थांबला आणि त्यानं नजर सर्वत्र फिरवली. ते त्याचं अल्पकालीन मौन नारद मुनींना अस्वस्थ करून गेला. मी का थांबलो ही पृच्छा तुला करायची असेल, होय ना? पण मी पाहत होतो या सगळ्या जगाकडं, या जगाच्या वेडेपणाकडं. संपत्तीचा हव्यास धरणारे, जगण्यासाठी जीवावर उदार होणारे, सत्तेसाठी अंध होणारे, धर्माला धुतकारून लावणारे, व्यसनांपायी वासनेपायी बर्बाद होणारे आणि तरीही स्वतःसाठी जगण्याच्या अमर्याद लोभापायी दुसऱ्याचं जीवन ओरबाडून घेणारे, सगळे सगळे एकाच पातळीवर उतरले. जिथं केवळ जगण्याची भीक आणि मरणातून सुटका हवी असते अशी पातळी. नीचतम पातळी नारदा, नीचतम पातळी. या भरतभूमीवर ही वेळ या लोकांवर कुणी आणली?
प्राणभयाचं संकट ओढवल्यानंतर सगळे दिशाहीन का झाले? सगळे ध्येयहीन का झाले? नातेसंबंध तुटले तरी चालतील, पण जगण्यासाठी पळालं पाहिजे असं का वाटू लागलं? या सगळ्यांची उत्तरं नारदा एका शब्दात देता येतील. तो शब्द आहे परावलंबित्व. सत्ताधीशानं सगळं काही केलं पाहिजे, सत्ताधीशानं सगळं विनामूल्य दिलं पाहिजे. अन्न, पाणी, निवारा, शिक्षण, वस्त्र, संपत्ती सगळे हक्क हवेत, पण कर्तव्य आम्हाला वर्ज्य. सगळं स्वातंत्र्य हवं, पण नीतिमत्ता नको. नारदा, अरे लोक परावलंबी झाले याला कारण सत्ताधीशच. सत्ता हवी तर ज्याला जे हवं ते त्याला द्यायचं आणि सत्ता टिकवायची. लोकांना परावलंबी करून ठेवायचं, अज्ञानी ठेवायचं, उपकाराच्या ओझ्याखाली दाबून ठेवायचं, त्यांना सारासार विचार करूच द्यायचा नाही. मग दुसरं काय होणार? आत्ता जे काही घडतंय तेच घडणार नारदा, तेच घडणार. पण भगवंता, याला काही उपाय? बुडती हे जन न देखवे डोळा. भगवंता सांगा, याला काही उपाय सांगा. श्रीकृष्ण पुन्हा हसला. नारदा, प्रत्येक आपत्तीला उपाय असतोच. त्याचे संकेत मी अनेक वेळेला दिले होते, पण लोकांना संकेतांचं महत्त्व समजत नाही. परावलंबित्वाच्या बोथट बधीर मानसिकतेनं सगळ्यांची मती भ्रष्ट झाली. यातही श्रेय नावाची मोहमाया सगळीकडे हिंडत होतीच. श्रेय म्हणजे ज्याला ते मिळवायचं तिथं अहंकार जन्म घेतो आणि जे देणारे असतात तिथं कृतज्ञता जन्माला येते. हे साधं तत्वसुद्धा लोक विसरून गेले. परावलंबित्व सोडून प्रत्येकजण जर आत्मनिर्भर झाला तर अजूनही सगळे सावरू शकतात. आपला देश, आपली माणसं, आपले नातेसंबंध, आपली संस्कृती हेच डोळ्यासमोर ठेवून आपण आत्मनिर्भर झालो तर दिशाहीन झालेला, सैरभैर झालेला, दुःखी झालेला, भयानं धास्तावलेला हा जनांचा प्रवाह निश्चितपणे मूळ स्थानी येईल, यात शंकाच नाही. नारदा, आता जबाबदारी तुझी. तू सर्वत्र संचार करतोस, त्यामुळं सर्वांना हे समजावून सांग.
यातच कल्याण आहे, तुझं, माझं आणि सर्व जनतेचं. श्रीकृष्ण पुन्हा हसला. नारद मुनींनी त्याला नमस्कार केला. वीणेची तार छेडली आणि त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडले, तू महाभारती थंड झुळूक वाऱ्याची, महाभारती थंड झुळूक वाऱ्याची. या एका नवीन रूपक कथेचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक डॉक्टर श्रीकृष्ण जोशी, रत्नागिरी. त्यांचा मोबाईल नंबर 9423875806. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.